हॅलो.
हा बोल ना.
अरे जरा थांबायचं असतं, एवढे कशाला फोन करतोय?
अगं कुठे आहे तू?
करतोय म्हणजे अजून मी घरीच आहे.
तू कधी येणार आहे मग?
हां, मी येते ना, तू थांब ना जरा, वाट तर बघ की थोडी, मी येणार आहे ना. एकतर मला इथं भीती वाटायला लागली असं घरून, तुला माहिती पळून जायचं म्हणजे लई भीती वाटते रे.
बरं लवकर ये, मी चिंचेच्या झाडाखाली थांबलोय.
कोणत्या तिथंच ना?
हो.
बरं मग येते, थांब. ठेवू का?
ठीक आहे चालेल.
हां.
हो.
ओ, इथं काय करताय?
चल.
ताई, दादा, बरं झालं वहिनी तुम्ही आल्या. घरात आता कोणीच नव्हतं ना, मी चालले कॉलेजला. कुठे गेले दादा?
हां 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 कॉलेजला चालली होय?
हा.
जा जा, उशीर होईल बरं का तुला.
नाही होत उशीर. हा तसं पण लेटच आहे कॉलेज, मग संध्याकाळी यायला पण मला उशीरच होईल.
हां हां हां
उशीर.
डबा घेतला का? डबा घेतला?
हा डबा घेतलाय. उशीर आले तर काळजी नको करू, येते मी.
हा आता काळजीच करत नाही मी.
येऊ का मग?
हम्म.
काय झालं, इथं कशाला लपून बसले होते?
काय झाले?
हा
तायडीचा पराक्रम माहिती आहे का तुला?
काय?
ही कॉलेजला नाही गेली आता, हिचा पळून जायचा प्लॅन चालू होता.
हा. गपाओ काहीतरीच. त्या रोज कॉलेजला जातात, मला माहिती आहे.
फोनवर बोलत होती ती आणि मी लपलो होतो तेच ऐकण्यासाठी.
खरं का काय? माझा विश्वासच बसत नाहीये.
अगं तिला अशीच अडवली असती मी, पण मला पण बघायचंय कोण पोरगा येतो. आणि मी काय केलं माहिती आहे का, आपल्या चार पाच पोरांना सांगितलंय तिथं बरोबर चिचा खाली आडवं म्हणून त्यांना.
हा. बरं चला बरं, मला पण बघायचंय.
चला मी पण बघतो आता.
फोन कसा उचलणार? मला यायलाच एवढं हे झालं, तुला माहित नाही मी कशी बशी आले माहिती आहे का?
बरं चल, बस लवकर.
पण कुठं जायचंय?
तू बस लवकर, मी सांगतो. चल, सगळी व्यवस्था करून ठेवली आहे.
मला तर भीती. अयो
काय कुठं
आयो
ज्ञान गेलंय का? हा
हा,
कुठं तिकडे? अरे मजनू कुठे? हा
आयो,
कुठं तू रे?
कुठं रे?
अरे दादा एक्स्ट्रा क्लास होता त्याच्यामुळे चाललं होतं तिकडं.
एकटा क्लास क्लास मध्ये इकडे वावरात. हा कुठे वावरात?
गा गावात आहे इकडं, गावात.
गाव कुठं आहे?
गाव आय
अरे कळतंय गाव कुठे होय?
गाव कुठे कळतंय का? नाक घालू का आमचं?
तसं काय नाही, सांग ना तू, आपण क्लासला चाललो होतो ना.
अहो काय नाही, क्लासला चाललो होतो.
नवीन नवीन
क्लासला क्लासला बसने जायचं का लोकांच्या गाडीवर जायचं? येड्यात काढते काय आम्हाला तू?
बसने माझा पास पास संपलाय.
हा
संपला असेल, काल तर काढून आणला होता.
हे बघ हे बघ तारला त्याला बरोबर. चल
हो.
आ नको ना दादा, अरे
काय या?
हा कोण कुठला येऊ, एवढाच मित्र होता तर घरापर्यंत आणायचा ना.
कॉलेजचे आहेत आम्ही एकत्र.
ए ए ये इकडे चल.
दादा याला तुला तिला पण
छा आईला तुझे
अरे
ए यार हाण
दादा,
फाड खाव
नका, हाण नका, ए, हाण नका, जाऊ द्या.
काय
इकडं वा.
इकडे. कुठला आहे रे तू? कुठला आहे?
अहो काय नाही, तुम्ही समजताय तसं.
आम्ही समजतोय तसं काय नाही, सगळं फोनवर बोलणं ऐकलंय आम्ही.
खरंच नाही. तिला फक्त कॉलेजला सोडत होतो मी.
येड्यातच काढता हे आपल्याला राव.
जणू काय आम्ही इडी तर तुला इडी दिसतो इथं.
हे काय रे?
तुमचा काय प्लॅन होता ना सगळा फोनवर ऐकलाय मी. आणि काय गे वाजव वाजव तिला दोन वाजव चांगल्या ह्या हिची नालायक ते.
अरे गप.
लाज वाटत नाही का भडवे तुला?
काय चाललंय ताई तुमचं? हाय
दादा प्रेम आहे माझं त्याच्यावर.
हाय का?
अग प्रेम आहे तर मग नीट झक मारायची ना. असं
घरी यायला तोंड नव्हतं होय तुला? होय काळे झापेवाने काय बघत ती?
गप्पा की जरा.
काय गप्पा पळून गेली असते म्हणजे इज्जत राहिली असते गावात आम्हाला.
ही वहिनी डोक्या बसून ठेवलंय.
कोण आहे? हा थांबा जरा. कोण आहे ग?
कॉलेजचं आहे आमचं.
कॉलेज ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवतो का तुला? ह्याच्यासाठी पाठवतो?
दादा लग्न करायचं मला त्याच्यासोबत.
अरे काय लग्न करायचंय, कोण कुठला माहितीये का तुला?
म्हणजे कॉलेजला जायला सुरुवात नाही झाली तर लग्नापर्यंत आल्या का गोष्टी?
काय करतो काय खातो माहिती का तुला?
ए तू गप जरा.
अहो ऐका ना, खरंच प्रेम आहे हो माझं तिच्यावरती.
दा
रामखोरला
हिलाच विचारा आधी काय चाल.
झाला का तमाशा? झाला ना तुला करायचा होता तो? काय सांगू आता गावात मी? अरे कोण कुठला याला ओळखतो? आपल्या बरोबरीचा तरी आहे का? कुठला आहे हो?
त्याचं गाव नाही माहिती, कॉलेजमध्ये एकत्र.
गाव ना माहिती, झक मारायला चालली का त्याच्याबरोबर? उद्या मेली बिली कुठे फेकून दिली काय करायचं आम्ही?
अहो मला तरी बोलायचं एकदा. असं शेतात भेटायला येतात वय? हा ते पण गावाच्या एवढं लांब.
काम बिम काय करतो का फक्त कॉलेज?
अरे काय करतो तुला विचारलंय
एम I D सीत कामाला आहे.
काय?
एम I D सीत कामाला आहे.
आता कॉलेजला ना आता एम I D सीत गेला होय.
बघितलं का? हे कामाला तरी नीट आहे का? कॉलेज करीना आणि काम बी करीना, काय गु खातान का उद्या? अरे कॉलेज करताय आम्ही इकडे पैशाला कधी नाही म्हणलोय का तुला कॉलेजला? काय पाहिजे तो कोर्स कर ना, पाहिजे ती साईड घे, किती शिक. तरुण म्हणजे फक्त लफडी नाही करायची तुम्ही, शिक्षण करा नीट. अहो तुमच्या वयाची पोरं M P S C U P S C I S officer होते ते तिकडं. त्यांची तोंड बघा आणि तुमची बघा तोंड. घरची परिस्थिती नसली तरी काही जण रस्त्याच्या लाईटीत शिकते ते, काही जण दिवसा काम करून रातचं शिकते ते. त्यांचा आदर्श ठेवा जरा. काही नटनाट्या बघून तुम्ही लागले फापल्लेगत. आकली नाही काय नाही, उठले सुटले निघाले बोंबलत.
हे बघ, हे प्रेम बीम सगळं ठीक आहे, पण ते लग्नानंतर, लग्न झाल्यावर प्रेम होतेच आपोआप. आणि हे बघ, एवढंच तुमचं प्रेम खरं होतं ना तर तुम्ही पळून नसते गेले, तुम्ही आमच्या समोर आले असते आणि सांगितलं असतं आम्हाला लग्न करायचंय. या बघा, प्रेम बीम काय करायचं ते करा, पण आमची पण थोडीफार आबरू ठेवा, नीट वागा जरा. बरं, आणि हा, तुला खरंच प्रेम आहे ना तिच्यावर, काहीतरी करायचंय ना, मोठा हो, शिक, चांगला कामा धंद्याला लाग, नाही तर स्वतःचा व्यवसाय टाक आणि मग आमच्याकडे ये, मी लावून देतो लग्न तुझं. खाय प्यायला नाही घरी लागलोय प्रेम कराय तू. चल नाही का आता? ए डारगाळ्या, याला सोडून ये. चल रे.